Khilari I care चष्मेवाले. चष्मा आणि सनग्लासेस बनवायचा आहे तर फक्त खिलारी I केअरमध्येच. शॉप नंबर 1, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बसस्टँडच्या बाजूला, संगमनेर. 02425 223452, 8956333 888. 8 डिसेंबरला अहमदनगर महानगरपालिका निवडणुकीचं वार्तांकन आणि मतदान करण्यासाठी गेलेले वरिष्ठ पत्रकार संदीप रोडे यांना पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी अमानुष मारहाण करून कोठडीत डांबल्याच्या घटनेचा पाथर्डी तालुका पत्रकार संघटनेनं निषेध करून पोलीस निरीक्षकाविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे. तर या प्रकरणी पाथर्डी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीनं तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदनही देण्यात आलंय.
नगर टाइमचे संपादक संदीपजी रोडे यांच्यावरती पोलिसांनी जो काय लाठी हल्ला केलेला आहे किंवा त्यांना जी मारहाण झालेली आहे त्याची पाथर्डी पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध नोंदवत आहोत. तसंच अशा स्वरूपाचे हल्ले म्हणजे एक प्रकारे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती केलेला हा आघात आहे आणि अशा प्रवृत्तीला कुठंतरी कायदेशीररित्या यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. वरिष्ठांनी याची गंभीर दखल घेतली पाहिजे. कुठल्याही स्वरूपामध्ये अशा प्रवृत्तीला पाठीशी न घालता धडक कारवाई त्यांच्यावरती करण्यात यावी, जेणेकरून जे काय समाजाचे प्रश्न मांडणारे पत्रकार आहेत त्यांना मुक्तपणे समाजाचे प्रश्न जनतेसमोर मांडता येतील आणि लोकशाही आहे ती लोकशाही अधिकाधिक बळकट होईल.
यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश मोरगावकर, अविनाश मंत्री, राजेंद्र सावंत, नारायण पालवे, हरिहर गर्जे, बाबासाहेब गर्जे, अमोल कांकरिया, संतोष गांधी, अजय गांधी, संदीप शेवाळे, जनार्दन बोडखे यांची उपस्थिती होती.
दैनिक नगर टाइम्सचे संपादक रोडे साहेब यांना पोलीस निरीक्षकांनी जी अमानुष मारहाण केलेली आहे, या मारहाणीचा पाथर्डी तालुका पत्रकार संघ, पाथर्डी शहर प्रेस क्लबच्या वतीने सर्वांच्या वतीने आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत व याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी सखोल चौकशी करून याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्याची सर्व पत्रकारांची मागणी आहे. याबद्दल आम्ही पोलिसांना आज सर्व पत्रकारांनी एकत्रित येऊन निवेदन दिलेले आहे.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.